प्रकाश आंबेडकर आहेत, यांच्यात एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहे. काल रात्री बैठक झाली. काय वाटतं, मनोज जरांगे पाटलांनी राजकारणात यावं का आणि प्रकाश आंबेडकरांसोबत निवडणुका लढवात का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे, सामाजिक क्रांतीशिवाय राजकीय क्रांती शक्य नाही. तर सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी जी सामाजिक क्रांती केलेली आहे आणि त्या सामाजिक क्रांतीमधून मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर राजकारणामध्ये जर प्रवेश केला तर ती राजकीय क्रांती शक्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची साथ आणि मनोज जरांगे पाटलांची साथ जर या महाराष्ट्रामध्ये एक जर झाली तर या महाराष्ट्राच्या विधानसभेवर मनोज दादा जरांगे पाटील आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोनच नावे दिसतील. आणि जे आपल्या भारताची लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये कमीत कमी आपल्या दोन्ही या सन्माननीय नेत्यांचे कमीत कमी एक पंचवीस खासदार असतील आणि पंचवीस खासदार आल्याच्या नंतर राज्यसभेमध्ये कमीत कमी चार आपले खासदार असतील, जिथे मेन आपल्या भारतीय संसदेमध्ये कायदा बनतो. एवढंच माझं मत आहे.
अं, दादा, तुम्ही जसा उल्लेख केला, शिवशक्ती भीमशक्ती आल्यानंतर एकत्र आल्यानंतर फायदा होईल. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये काही फरक पडेल का, बदल घडेल का हे जर एकत्र आले तर? काय वाटतं तुम्हाला?
जालना मतदारसंघामध्ये एक पाच एक पाच टर्म म्हणजे पंचवीस वर्षापासून रावसाहेब दानवे जालना लोकसभे लोकसभेचे नेतृत्व करत आहे. पण सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो कॅन्डिडेट देतील किंवा स्व स्वतः ते उभे जर राहिले तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नक्कीच फरक पडेल आणि बहुमतांनी मनोजदादा मनोजदादा जरांगे पाटील यांचे कॅन्डिडेट निवडून येईल. कारण की बाळासाहेब आंबेडकरांनी पहिले वेळेस सांगितलेलं आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे जर जालना लोकसभेतून उभे राहिले किंवा त्यांनी कॅन्डिडेट दिला तर आमचा बिनशर्त पाठिंबा राहील म्हणून.
दादा, आपण इकडं बोलत असताना मोठे नेते एकत्र लवकर येतात, पण गावकुसात हे दोन समाज एकत्र येतील का? मतामध्ये त्याचं परिवर्तन होईल का? अं, तुम्ही ग्रामीण भागातून आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. काय वाटतं, गावामध्ये ही परिस्थिती बदलेल का?
बहुजन नायक माननीय कांशीराम साहेब म्हणतात, S C S T O B C हम भारत के मूळ निवासी. राजकारण चालतं वरच्या लेवलला, पण ग्राउंड लेवलला आम्ही सर्व गावकरी आहेत. राजकारण हे आठ दिवसाचं असतं, पण आम्ही गावकरी कोणत्याही मुद्द्यावर आम्ही मत मतदान वगळता अलग होणार नाही.
अं, कुठेतरी लोक अं, भीमशक्ती शिवशक्ती एकत्र आल्यानंतर कुठेतरी परिवर्तन होईल असं या बांधवांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर र- मोठे राजकीय अ, नेते जरी एकत्र अ, राहत असतील किंवा अ, दुर्वा त्यांच्यामध्ये निर्माण होत असेल, पण गावकोसामध्ये आम्ही गावकरी म्हणून एकत्र नांदतो असं यांनी आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात यावं, जरांगे पाटील यांनी प्रकाश आंबेडकरांसोबत राजकारणात येऊन परिवर्तन घडवावं असं देखील काही बांधवांचं मत आहे.